नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आजचा विषय आहे गड संवर्धन. गड संवर्धन का करावं? कारण या गडांमुळेच आज आपण आहोत. हे गडकिल्ले उभ्या महाराष्ट्राचं वैभव आहेत, ते आपल्याला जपता आलं पाहिजे. या गडकिल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या शूरवीर मावळ्यांनी पराक्रम गाजवला आहे, तो इतिहास गाजवला आहे, तो आपल्याला टिकवून ठेवता आला पाहिजे. जसं आपण गडकिल्ल्यांवर फिरायला जातो, ट्रेकिंगला जातो, तेवढंच ते गडकिल्ले समजून घेता आले पाहिजेत, त्यांचा इतिहास जाणून घेता आला पाहिजे, तर गड संवर्धन करता येईल. या विषयावरती मी तुम्हाला 4 ओळी सांगत आहे, त्या नक्की ऐका. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम आम्ही ओढले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम आम्ही ओढले होते आणि कुणाला काय माहीत त्या नावात नक्की काय दडले होते. अरे या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगरल्या. अरे या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगरल्या. आणि तुम्हीच सांगा आता आपण कोणत्या शाळी पांघरल्या? महाराज खरंच समजले का? महाराज आम्ही मानले का? महाराज खरंच समजले का? महाराज आम्ही मानले का? आणि कसा होता आपला जाणता राजा हे आपण कधी जाणले का? महाराजांची स्मारकं आम्ही चौका चौकात उभारली. महाराजांची स्मारकं आम्ही चौका चौकात उभारली. खरंच सांगा तुम्ही, गडकिल्ले थोडी तरी सुधारली? कोणी म्हणतो चुना आणि दगड लावून हा गड निर्माण झालाय. कोणी म्हणतो चुना आणि दगड लावून हा गड निर्माण झालाय. अरे इतिहास वाचून बघ, इथं प्रत्येक गड महाराजांच्या आणि मावळ्यांच्या रक्तानेच न्यायलाय. अरे कोंढाण्याला तानाजीचा तुटलेला हात डोळ्यासमोरून जात नाही. अरे कोंढाण्याला तानाजीचा तुटलेला हात डोळ्यासमोरून जात नाही. त्या उदयभानाचं नावसुद्धा तिथे कोणी घेत नाही. पोटच्या पोराचं लगीन टाकून आजही कोणी जात नाही. पोटच्या पोराचं लगीन टाकून आजही कोणी जात नाही. आज अशा स्वराज्याची कोणालाच राहत नाही.
जिथं तानाजीने रक्त आणि महाराजांनी अश्रू सांडलं, जिथं तानाजीने रक्त आणि महाराजांनी अश्रू सांडलं, तिथं आज आम्ही काय काय लिहून मांडलं. परवाच 1000 बाटल्यांचा खच कोंढाण्यावरून काढण्यात आला. परवाच 1000 बाटल्यांचा खच कोंढाण्यावरून काढण्यात आला. खरं सांगतो दादांनो, तानाजी तेव्हा नाही परवाच मेला. शिवा काशीद आज आमचा माळिकांपुरताच राहिलाय. शिवा काशीद आज आमचा माळिकांपुरताच राहिलाय. आणि पन्हाळ्याला गेल्यावर नेबापूर कुणी पाहिलंय? हसत हसत मरणाच्या पालखीत शिवा काशीद सजला होता. हसत हसत मरणाच्या पालखीत शिवा काशीद सजला होता आणि घोडखिंडीच्या वाटेवर बाजी रक्ताने भिजला होता. हा चित्तथरारक प्रवास दोन गडांशिवाय कोणी पाहिलाच नाही. हा चित्तथरारक प्रवास दोन गडांशिवाय कोणी पाहिलाच नाही. तो खिळणा तो पन्हाळा पहिल्यासारखा आता राहिलाच नाही. विशाळगडावर रोज आता घरे दर्गे बांधले जातात. विशाळगडावर रोज आता घरे दर्गे बांधले जातात आणि सरांच्या नावावर कोंबडे बकरे सोडले जातात. यासाठी शिवा काशीद सिद्दीच्या पुढे पडला होता. यासाठी शिवा काशीद सिद्दीच्या पुढे पडला होता आणि उगाच नाही बाजी हजारोंना नडला होता. 60 मावळ्यांनिशी कोंडाजींनी एका रात्रीत पन्हाळा जिंकला होता. 60 मावळ्यांनिशी कोंडाजींनी एका रात्रीत पन्हाळा जिंकला होता आणि कोंडाजी फर्जंद नाव ऐकून जंजिरेचा सिद्दी थरथर कापला होता. अजिंक्य जंजिरा हा अजिंक्यच राहिला होता. अजिंक्य जंजिरा हा अजिंक्यच राहिला होता आणि शिवरायांचा फर्जंद पुन्हा एकदा स्वराज्यासाठी वाहिला होता. अरे आठवा तो पुरंदरचा मुरारबाजी, अरे आठवा तो पुरंदरचा मुरारबाजी, दिलेरखानाची फौजी ताजी, 5000च्या सैन्याने तो पुरंदरला भिडला होता. 5000च्या सैन्याने तो पुरंदरला भिडला होता आणि अवघ्या 700 मावळ्यांनीशी मुरारबाजी देशपांडे त्याला बेधडक नडला होता. अरे 6 जणांनीशी प्रतापराव बहलोल खानावर तुटून पडला. अरे 6 जणांनीशी प्रतापराव बहलोल खानावर तुटून पडला आणि असाच नाही दादा यो महाराष्ट्र घडला.
इथे दगडाला दगड जोडला, माणसाला माणूस जोडला. इथे दगडाला दगड जोडला, माणसाला माणूस जोडला. तेव्हा कुठे स्वराज्याचा गड केला आणि रयतेचा मावळा झाला. आमच्या येसाजीने कुतुबशहाचा मदमस्त हत्ती लोळवला. आमच्या येसाजीने कुतुबशहाचा मदमस्त हत्ती लोळवला आणि उगाच नाही कुतुबशहाला परत महाराजांकडे वळवला. अरे इथे एक एक मावळा, अरे इथे एक एक मावळा आमच्या मातीत झिजला आणि रक्तात भिजला. अरे इथे एक एक मावळा आमच्या मातीत झिजला आणि रक्तात भिजला. स्वराज्याच्या वेढापायी गडकिल्ल्यांच्या कुशीतच निजला. त्यांचं बलिदान आज आम्ही कवडी मोलाचं ठरवतोय. त्यांचं बलिदान आज आम्ही कवडी मोलाचं ठरवतोय आणि त्या पवित्र गडकिल्ल्यांवर आम्ही आमचीच बाजारं भरवतोय. रोज एक इतिहासाची पानं इथून मिटत आहेत. रोज एक इतिहासाची पानं इथून मिटत आहेत. आजही काही प्रतिष्ठाने संवर्धनासाठी झटत आहेत. खांद्याला खांदा लावून, खांद्याला खांदा लावून आता आपल्याला खपायचंय. गडकिल्ले हेच स्मारक आता आपल्याला जपायचंय. गडकिल्ले हेच स्मारक आता आपल्याला जपायचंय. गडकिल्ले हेच स्मारक आता आपल्याला जपायचंय. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.